नमस्कार, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघता, खूप सारे पेशंट्स आहेत की ज्यांना फरक पडतोय आणि ते स्वतःहून त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी आपल्या चॅनलवर येत असतात. असेच एक रुग्णाचा मनोगत घेऊन आले आहेत ललिता आंबरे मॅम. नमस्ते मॅम.
नमस्ते.
मॅम, तुम्ही कुठे राहता?
मी पडेगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये.
तुम्हाला थायरॉइड आहे हे कसं कळालं, केव्हा कळालं?
थायरॉईड म्हणजे ब्लड वगैरे चेक केलं आणि मला त्रास खूप होत होता. म्हणजे सांधे दुखायचे, शरीरात अशक्तपणा म्हणजे जडपणा वाटायचा, कुठच्या कामात उल्हास नसायचा. माझ्या शरीरावर पूर्ण सूज होती.
अच्छा, म्हणजे सुजन वगैरे यायची बॉडीवरती.
हो, सुजन वगैरे यायची.
आणि केव्हा कळालं, म्हणजे किती वर्ष आले तुम्हाला थायरॉइड आहे?
मला 14 वर्ष झालं तेव्हापासून कळलं थायरॉईड आहे.
बापरे, म्हणजे बघा 13-14 वर्ष झाले तुम्हाला की तुम्ही थायरॉइड ग्रस्त आहात.
हो.
आणि आता तुम्हाला किती MCGची गोळी चालू आहे?
आता माझी गोळी पूर्णपणे बंद झालेली.
पूर्णपणे बंद झाली आहे.
हो.
आणि किती MCGची गोळी चालू होती तुम्हाला?
म्हणजे मला 50ची गोळी चालू होती.
अच्छा, आणि थायरॉइड कोणत्या टाईपचा होता तुमचा? हायपो, हायपर?
हायपर.
हायपर होता का?
हं.
अच्छा, त्याचा थायरॉइडचा असा गंभीर आजार तर आहेच म्हणा. तर मला सांगा की याचा तुमच्या दैनंदिन जीवनावरती काय परिणाम होत होता?
खूप परिणाम व्हायचा, कारण मला म्हणजे कुठच्याच कामामध्ये असं कंटाळा यायचा, चालण्यामध्ये दम लागायचा वगैरे, असं चिडचिडपणा व्हायचा. म्हणजे असं काही कारण नसताना कधी चिडचिडपणा यायचा, कधी झोप नसं लागायची, कधी झोप जास्त यायची, म्हणजे असं थकवा यायचा.
अच्छा, म्हणजे त्याचा मानसिक आणि शारीरिक त्रास दोन्ही होत होते तुम्हाला.
हो.
अच्छा, Dr Chate Homeopathy आणि चाटे सरांबद्दल कसं कळालं मॅम तुम्हाला?
मला माझ्या मैत्रिणीकडून कळालं, त्यांचे इथं हे चालू होतं, ट्रीटमेंट चालू होती. त्यांनी सांगितलं एकदा चाटे सरांना दाखवून बघा. तर मग सरांकडे आल्यानंतर त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे मी पथ्ये वगैरे पाळणं सुरू केलं. त्यांच्या ज्या टॅबलेट वगैरे आहे त्या वेळच्या वेळी फॉलो केलं. त्याच्यानंतर 9 महिन्यातच मला आराम पडला, म्हणजे पूर्ण माझे रिपोर्ट नॉर्मल आले.
अच्छा, रिपोर्ट्स आणले तुम्ही आता सोबत?
हो, आणलेले.
अच्छा, हे बघा, हा मॅडमचा रिपोर्ट आहे 13/9/2025. जसं की तुम्ही बघू शकता, TSH level जे आहे मॅडमचं ते एकदम नॉर्मल झालेलं आहे. मी प्रूफसहित दाखवतोय तुम्हाला. तुम्ही तारीख बघू शकता.
आणि याच्या पहिले रिपोर्ट कधी केला होता मॅम तुम्ही?
मी 1.5 वर्षापूर्वी रिपोर्ट केलेला आहे याच्या अगोदर.
अच्छा, 2023ला रिपोर्ट केला होता, तेव्हा वाढलेला होता थायरॉइड. म्हणजे चाटे सरांकडे केव्हा आलात तुम्ही? तुम्ही जसं की बघू शकता 1/8/2023 मध्ये मॅडमची ट्रीटमेंट चालू झाली आणि आज मॅम तुम्हाला काही त्रास वगैरे होत आहे थायरॉइडमुळे जे पहिले होत होते?
नाही, मला बिलकुल बिलकुल काही त्रास होत नाही आता, एकदम नॉर्मल आहे. आणि सरांचा इलाज केल्यानंतर मी 1.5 वर्ष म्हणजे मला काहीच वाटत नाही. पण मी एक दिवस सरांना सहज भेटायला आले तर सर म्हणे तुम्ही एकदा चेक करून रिपोर्ट आणून दाखवा मला, म्हणून मी आता चेक केलं आणि सरांना रिपोर्ट आणून दाखवले.
अच्छा. असे खूप सारे पेशंट आहेत मॅम की जे थायरॉइडग्रस्त आहेत, की जे चांगले उपचार शोधताय किंवा वर्षानुवर्ष गोळ्या खातायत पण त्यांना काही फरक पडत नाही.
हो,
अशा रुग्णांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना एकच सांगते का म्हणजे चाटे सरांक तुम्ही येऊन त्यांची ट्रीटमेंट सुरू करा, तुम्हाला लवकरात लवकर आराम मिळेल. कारण मी 13-14 वर्षे ह्या आजारामुळे इतकी परेशान होते का म्हणजे माझ्या कुटुंबावर याचं खूप.
हो, पडतोच मॅम, कारण की घरातलं एक जण आजारी असतं पण त्याच्यासोबत चार जण पण परेशान असतातच.
हो.
तर आता तुमची मानसिक आणि शारीरिक जे व्याधी होत्या त्या सगळ्या व्यवस्थित आहेत आता?
हो, सर्व व्यवस्थित आहे.
गोळी पण बंद झाली आहे सगळं.
हो.
आणि आता पथ्य पाळतायत का मॅम तुम्ही, की सरांनी काय सांगितलं तुम्हाला?
सरांनी म्हणजे मला काहीच सरांनी नंतर पथ्य पाळायला सांगितलं नाही.
म्हणजे तुम्ही आता नॉर्मल लाईफ जगताय?
हो, नॉर्मल लाईफ जगते.
चालेल. Dr. Amol Chate सरांसाठी काय सांगू इच्छिता मॅम तुम्ही?
काय नाही, त्यांचे खूप आभार मानते.